सोमवारी दुपारी तासगाव येथील जुना सातारा रस्त्यावरील येरळा नदीच्या पुलावरून वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्यानं दुचाकीसह एक दाम्पत्य वाहून गेलं. हे दाम्पत्य सातारा जिल्ह्यातील पिपोडी बुद्रुक येथील असल्याची माहिती आता समोर येत आहे. मात्र नदीपात्रात दुसऱ्या दिवशी सायंकाळ झाली तरीसुद्धा शोध घेऊनही ते सापडले नाहीत. NDRFचे जवान शर्थीचे प्रयत्न करीत आहेत. दत्तात्रय उत्तम पवार व रेखा दत्तात्रय पवार अशी त्या दाम्पत्याची नावं आहेत. ते त्यांच्या गावी पोचले नसल्याने तेच वाहून गेले असावेत अशी दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. हे दाम्पत्य तासगाव येथील आपल्या आईच्या म्हणजे सासूबाईंच्या निधनानंतर मातीसाठी आलेले होते. येथील विधीचा कार्यक्रम संपवून ते परत जात असताना ही दुर्घटना घडली आहे. येरळा नदीच्या पुलावरून मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह सुरू आहे. सतर्कता म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागानं हा पूल रहदारीसाठी बंद ठेवला होता. मात्र या दाम्पत्यानं हा पूल ओलांडण्याचा प्रयत्न केला. यावेळी पाण्याचा अंदाज न आल्यानं हे दोघेही दुचाकीसह नदीत वाहून गेले. याची माहिती समजल्यानंतर तासगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या दोघांचा शोध घेण्यासाठी NDRFच्या पथकास पाचारण केले. यावेळी तातडीनं NDRF पथक पोहोचले व तपास सुरू केला. मात्र मंगळवारी उशिरापर्यंत त्या दोघा पती-पत्नीचा शोध लागला नव्हता. सध्या नदीतील पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं शोध मोहिमेत अडथळा निर्माण होत आहे. त्या दाम्पत्याचा शोध घेण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू असल्याचं NDRFचे मेजर संदीप पवार यांनी सांगितलं. दरम्यान.